करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भात. आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकी देण्यात आलेली आहे. बिष्णोई टोळीकडून धमकीचा फोन आल्याची माहिती समोर येते. आमदार जितेंद्र आव्हाडांना धमकी, बिष्णोई टोळीकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा फोन आल्याची माहिती आता सध्या समोर आलेली आहे. रोहित गोदार नामक व्यक्तीचा धमकीचा फोन, रोहित हा बिष्णोई गँगचा असल्याची फोनवरून त्याने माहिती दिलेली आहे. दरम्यान फोनवरून जितेंद्र आव्हाड यांना पैशांची मागणी करण्यात आली असून पैसे दिले नाहीत तर जीवाचं काहीतरी बरं वाईट करू अशी धमकी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, जितेंद्र आव्हाडांना धमकी आलेली आहे, काय अधिकची माहिती आहे, कशामुळे ही धमकी आलेली आहे?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर काय काही दिवसांपूर्वीच सलमान खान यांच्यासोबत देखील अशाच प्रकारचं प्रकरण जे आहे ते घडलेलं पाहायला मिळालं आणि अशाच प्रकारचा एक फोन आमदार जितेंद्र आव्हाड यांना आलेला आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांना फोन करून पैशाची मागणी केलेली आहे. रोहित गोदार असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि त्या व्यक्तीने असे देखील धमकी दिलेली आहे, जर पैसे नाही मिळाले तर सलमान खान सारखं प्रकरण तुमच्या बाबतीत देखील करू, अशा प्रकारची धमकी देण्यात आलेली आहे.
जी
आणि हा फोन ऑस्ट्रेलियावरून केला असल्याचं देखील त्या व्यक्तीने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरण, कारण सलमान खानच्या बाबतीत देखील अशाच प्रकारचं प्रकरण घडलेलं आहे आणि आता आमदार जितेंद्र आव्हाड यांना देखील धमकी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पोलीस जे आहेत ते कशा प्रकारे चौकशी करतात, कारण मी आता सध्या
जी कुणाल, गेल्या काही दिवसांचं आपण जर सत्र बघितलं तर एकनाथ खडसे म्हणा, नाशिकमधील एक महिला आमदार म्हणा आणि आता जितेंद्र आव्हाड, एका बाजूला निवडणुका सुरू आहेत आणि दुसऱ्या बाजूला अशा राजकीय प्रतिनिधींना, राजकीय नेत्यांना वारंवार धमक्या येत आहेत, हे काही एक कनेक्शन असल्याचं म्हटलं जात आहे का?
नक्कीच या संपूर्ण गोष्टीचा जो तपास आहे ते पोलीस करतच आहेत. मात्र जितेंद्र आव्हाड यांना धमकी देऊन एक ते दोन तास उलटलेले आहेत आणि मी सध्या जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्याबाहेरच आहे. कोणत्याही प्रकारची पोलीस संरक्षण जे आहे ते तैनात करण्यात आलेलं नाहीये.
जी जी
मात्र आता लवकरच त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्थानकात जातील आणि त्यानंतर पोलीस कशा प्रकारे तपास करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजल,
जी आपण आता सांगितलं की सुरक्षेसाठी अजून तरी जितेंद्र आव्हाडांच्या बंगल्याबाहेर काही अधिक व्यवस्था करण्यात आलेली नाहीये, मात्र यापुढे काही अधिक बंदोबस्त मागण्यात येणार आहे का कार्यकर्ते आल्यानंतर, किंवा जितेंद्र आव्हाडांशी काही बातचीत झालेली आहे का?
जितेंद्र आव्हाडांशी बातचीत झाली, मात्र त्यांनी तरी प्राथमिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारची संरक्षणाची मागणी जी आहे ती केलेली नाहीये. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने स्थानिक पोलीस काय नेमका निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण सलमान खानच्या घरावरती गोळीबार करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचा गोळीबार होऊ नये किंवा अशा प्रकारची कोणतीही घटना ठाण्यामध्ये घडू नये यासाठी स्थानिक पोलिसां कशा प्रकारे पाहतायत किंवा स्थानिक पोलीस कशा प्रकारे लक्ष घालतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी
तेजल.
जी जी या संपूर्ण प्रकरणाकडे कुणाल आपलं लक्ष असू द्या. तूर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.